मित्र हो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी होणार याबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जाते. काही जणांच्या मते दोन हजार पंचवीसच्या दिवाळीनंतर ही निवडणूक होणार आहे, तर काही जणांच्या मते थेट दोन हजार सव्वीस मध्ये ही निवडणूक होणार आहे. निवडणूक जेव्हा होईल तेव्हा होईल, पण तोपर्यंत आपण ठाकरेंच्या सेनेतून एकतर तिकीट मिळवू शकत नाही किंवा जिंकून येऊ शकत नाही असं आता अनेकांना वाटू लागलेलं आहे आणि त्यामुळे यातले बरेच जण शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचा पर्याय स्वीकारत आहेत. आता तर यामध्ये थेट मुंबईच्या दोन महापौरांचा समावेश होताना दिसतोय. कोण आहेत हे दोन महापौर? यापैकीच्या एक महापौर या महिला आहेत आणि दुसरे महापौर कोण आहेत ते मी आपल्याला सांगणार आहेत. आपण संक्षिप्त स्वरूपात हे समजून घेऊया की का ठाकरेंच्या सेनेला गळती लागली आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेल्या विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेला अनेक अशा उमेदवारांना वाटत होतं की आपण विधानसभेची निवडणूक लढवायला हवी. यापैकीचे एक उमेदवार किंवा एक इच्छुक असे होते की ज्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सातत्यानं विजय मिळवलाय आणि विशेषतः मुस्लिम बहुल परिसरातही शिवसेना प्रमुखांचा गर्व से कौम हिंदू है हा नारा अगदी जोरकसपणे मांडताना मुस्लिम मतदारांनाही आपल्या बरोबर घेऊन चालणारा नेता म्हणजे राजू पेडणेकर. श्रीपाद उर्फ राजू पेडणेकर हे जोगेश्वरीचे माजी नगरसेवक आहेत. त्यांनी नुकताच शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. आता शिंदेंच्या शिवसेनेत त्यांनी खरं तर प्रवेश केलेला नव्हता, पण अशा पद्धतीची चर्चा होती, अशा पद्धतीची एक बोलवा होती आणि त्याच वेळेला राजू पेडणेकर यांचा वाढदिवस आला होता एक चार मार्चच्या दिवशी. या दिवशी थेट एकनाथ शिंदेंनी त्यांना फोन केला आणि हा फोन राजू पेडणेकर यांनी शिवसेनेच्या शाखेत बसून आपल्या शेकडो शिवसैनिकांसह स्वीकारला. राजू पेडणेकरांचा वाढदिवस होता हे उद्धव ठाकरेंनाही माहीत होतं, आदित्य ठाकरेंनाही माहीत होतं, पण ठाकरे कुटुंबियांकडून आपल्या वाढदिवसाला अभिष्ट चिंतनाचा एखादा फोन किंवा मेसेजही आला नाही. पण त्याच वेळेला eknath shinde यांनी आवर्जून फोन केला. संध्याकाळी साडेसात आठची वेळ होती. शेकडो शिवसैनिकांनी eknath shinde यांचा फोन राजू पेडणेकरांना जो आला होता तो याची देही याची डोळा पाहिला आणि एकच चित्कार केला. जय महाराष्ट्राच्या घोषणा दिल्या गेल्या, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या, एकनाथ शिंदेंचा जय जयकार केला गेला. हे एक उदाहरण झालं. आता मी दुसरं उदाहरण आपल्याला सांगतो. काही दिवसांपूर्वी कोविड घोटाळ्यामध्ये चौदा महिने तुरुंगात असलेले आदित्य ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू असलेले सूरज चव्हाण तुरुंगातून बाहेर आले. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर सूरज चव्हाण हे जणू काही एखादी लढाई जिंकून आल्यासारखा त्यांचा मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूरज चव्हाण हे अत्यंत कार्यतत्पर किंवा कामसू, शिवसेनेचे निष्ठावान असे एक पदाधिकारी आहेत. शिवसेनेचे ते सचिव आहेत. आदित्य ठाकरे यांचे ते पी ए होते. सूरज चव्हाण हे शिवसेनेसाठी जरी काम करत असले तरी कोविड घोटाळ्यामध्ये त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. काही आर्थिक व्यवहार त्यांच्या खात्यामध्ये सापडल्याचं सांगितलं गेलं आणि ते अगदी फुटकळ होते, पण तरीही त्यांना तुरुंगवास झाला. त्याच्या आधी आणखी एक घटना घडली होती. नारायण राणेंनी दोन हजार पाचला शिवसेना सोडली होती. त्यावेळेला काही शिवसैनिकांनी दैनिक सामना या सद्गुरू दर्शन इमारतीच्या बाहेर प्रचंड मोठा राडा केला होता आणि या राड्यामध्ये जवळपास पन्नासहून अधिक शिवसैनिकांना अटका झाल्या होत्या, त्यांचे खटले चालले आणि आत्ता अगदी परवा परवा या सगळ्या लोकांना सोडून देण्यात आलं. निर्दोष सुटले यातली काही मंडळी, यातल्या काही मंडळींचं जे काही अगदी मोजक्या मंडळींचं निधन झालं. पण राणेंच्या विरोधात संघर्ष करणारा, वर्षानुवर्ष केसेस आपल्या अंगावर घेणाऱ्या, म्हणजे ही केस दोन हजार चोवीसला सुटली पण दोन हजार पाचला हा राडा झाला होता. अठरा एकोणीस वर्ष, जवळपास अठरा एकोणीस वर्ष शिवसैनिकांनी फक्त भगव्याच्या ध्यासापोटी आणि ठाकरेंच्या प्रेमापोटी राणेंनी टाकलेल्या केसेस आपल्या अंगावर घेतल्या आणि त्यांची सुटका झाल्यानंतर उद्धव ठाकरेंकडून त्यांना बोलवून एक कप चहाही पाजला गेला नाही असं या खटल्यामध्ये असलेल्या काही शिवसैनिकांनी सांगितलं, काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. आता या घटना ज्या वेळेला घडतायत, खरं तर शिवसेनेला जी गळती लागली आहे त्याचं प्रमुख कारण हे आहे उद्धव ठाकरेंचं आपल्या सैनिकांकडे, आपल्या कार्यकर्त्यांकडे होणारं दुर्लक्ष. उद्धव ठाकरेंना प्रकृती अस्वास्थामुळे ते कदाचित शक्य होत नसेल, पण ते आदित्य ठाकरेंनी करावी असंच अनेकांना वाटतं. आता कालचीच गोष्ट, आदित्य ठाकरे यांच्या बाबतीत दिशा सालियनच्या प्रकरणात त्यांना अटक करावी असं ज्या वेळेला विरोधकांनी गलका केला, मागणी केली, त्यावेळेला शिवसेनेचे सगळे नेते, विशेषतः अनिल परब असतील किंवा अंबादास दानवे असतील, ही सगळी मंडळी तुटून पडली. पण ही मंडळी आदित्य ठाकरेंसाठी तुटून पडत असताना तेच आदित्य ठाकरे आपल्या तळाच्या शिवसैनिकांसाठी का उभे राहत नाहीत हाच प्रश्न आहे. त्यांना सोडून गेलेल्या राहुल कनालसाठी ते वाटेल ते करत होते, वरुण सरदेसाईंसाठी ते वाटेल ते करत असतात, सूरज चव्हाणचा ते कोविडच्या भ्रष्टाचाराच्या आरोपातून सुटून आल्यानंतर किंवा तुरुंगवास भोगून आल्यानंतर त्याचा सत्कार करतात, पण सामान्य शिवसैनिकांना वेळ नाहीये अशी ठाकरेंच्या सेनेची स्थिती आहे.
याच गोष्टीला कंटाळून शिवसेनेचे माजी महापौर दत्ता दळवी यांनी आता ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र करायचं ठरवलेलं आहे. याबाबतची अत्यंत विश्वसनीय माहिती आपल्या हाती आहे. दत्ता दळवी हे विक्रोळीचे माजी नगरसेवक, अत्यंत ज्येष्ठ असा हा नगरसेवक, मुंबईच्या विकासांबद्दल किंवा मुंबईतल्या विकास कामांबद्दल अभ्यासपूर्ण सभागृहात बोलणं, त्याचप्रमाणे स्थायी समितीचा अध्यक्ष, बेस समितीचे अध्यक्ष, मुंबईचे महापौर अशा वेगवेगळ्या पदांवर काम केलेला, शिवसेना प्रमुखांच्या तालमीत तयार झालेला आणि कोकणाच्या लाल मातीत ज्याने आपलं नेतृत्व खुलवलं अशा दत्ता दळवी यांनी आता ठाकरेंना जय महाराष्ट्र करायचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे खरं तर मालवणमध्ये किंवा कोकणामध्ये जी काही नेते मंडळी आहेत, म्हणजे हे अगदी नारायण राणेंपासून सुरू आहे की या सगळ्या नेत्यांनी एकमेकांना पकडून ठेवलं, एकमेकांना सांभाळून ठेवलं आणि तिथे कोकणाची एक विशिष्ट लॉबी आहे, अर्थात त्या लॉबीमध्ये पण उपलॉबी आहेत. आता विनायक राऊत यांच्या लॉबीचे सदस्य असलेले दत्ता दळवी यांना ज्या पद्धतीची वागणूक गेल्या काही काळात मिळत होती किंवा आजही मिळते, त्यामुळे ते अस्वस्थ आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी आता eknath shinde यांच्या शिवसेनेत सहभागी व्हायचा निर्णय घेतलेला आहे. दुसऱ्या आणखी एक महिला महापौर आहेत की ज्यांच्या बाबतीत वेगवेगळ्या एजन्सीजकडून किंवा वेगवेगळ्या भाजप प्रणित संस्थांकडून त्यांची कोंडी केली जाते आणि आता तर दिशा सालियन यांच्या प्रकरणामध्ये त्यांचं नावही घेतलं जातंय आणि यामुळे या सगळ्या जुन्या जाणत्या नगरसेवकांकडे किंवा या महापौरांकडे जी काही अस्वस्थता आहे ती कमालीची आहे. आणि मग ही अशी अस्वस्थता असताना मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लांबत असताना रोज लोकांचा येणारा रेटा, लोकांची होणारी कामं आणि त्यातूनही ती कामं न होणं यामुळे या नगरसेवकांचा जीव अक्षरशः भंडावून गेलेला आहे. स्थानिक पातळीवर होणाऱ्या कार्यक्रमांना द्याव्या लागणाऱ्या देणग्या किंवा त्यासाठी करावं लागणारं अर्थसहाय्य, त्यासाठी करावी लागणारी मदत, पोलीस ठाण्यामध्ये सतत जावं लागणं, इस्पितळामधून येणाऱ्या गरजू रुग्णांच्या गरजा, यासाठी आता या नगरसेवकांकडे कोणतीही आर्थिक ताकद राहिलेली नाही आहेत. हे सगळी मंडळी गलित गात्र झालेली आहेत. मग अशा वेळेला eknath shinde यांनी हा मौका साधत जे आपल्याकडे येतील त्यांना जवळ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं कारण काय? तर याचं कारण eknath shinde हे स्वतः ठाण्याचे आहेत. मुंबईमध्ये त्यांचा तसा बेस नव्हता, आजही तो नाही. त्यांच्या शिवसेनेमध्ये जो काय आनंदी आनंद आहे तोही आपल्याला माहिती आहे. पण स्वतः व्यक्तिगत eknath shinde हे कोणत्याही छोट्या किंवा अगदी लहान सहान गोष्टींसाठी लोकांकरता धावून जात आहेत, ही गोष्ट आता मुंबईतल्या अनेक पदाधिकाऱ्यांना कळलेली आहे आणि त्यामुळे हा नेता आपल्यासाठी उभा राहतो. मग शासन दरबार असो किंवा एखादी कुटुंबावर असलेली आजारपणाची किंवा अ, त्या संदर्भातली एखादी काही प्रकृतीची अडचण असेल तर उभा राहतो, पोलीस स्टेशन किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये उभा राहतो आणि सढळ हाताने मदत करतो. या सगळ्या गोष्टी शिंदेंच्या पथ्यावर पडलेल्या आहेत. पण आता परिस्थिती का अशी येते तर eknath shinde यांना मुंबईत परफॉर्मन्स द्यायचा आहे, कारण त्यांनी जर परफॉर्मन्स दिला नाही तर भाजप त्यांना सत्तेचा वर्ल्ड कप खेळवणार नाही हे त्यांनाही कळलेलं आहे. मग आता हे असे ज्या वेळेला केरी पॅकरच्या सर्कसीसारखे जे खेळाडू लागणार आहेत ते त्यांनी ठाकरेंकडून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता जर समजा ठाकरेंकडे हे खेळाडू थांबले नाहीत किंवा हे नगरसेवक पदाधिकारी थांबले नाहीत तर त्यांची गोची ही अटळ आहे. कारण एका बाजूला भाजपचा गुजराती बहुल मतदारसंघामध्ये असलेला प्रभाव, त्याचप्रमाणे उत्तर भारतीय मतदारसंघांमध्ये असलेला प्रभाव आणि दुसरीकडे eknath shinde यांचा मराठमोळ्या भागांमध्ये आणि विशेषतः भांडूप, विक्रोळी, कांजूरमार्ग, लालबाग, परळ किंवा या सगळ्या अंधेरी, जोगेश्वरी या भागांमधला एकनाथ शिंदेंचा जो काही प्रभाव आहे तो जर आपण पाहिला तर ठाकरेंसाठी येणारी लढाई कठीण आहे. आता या सगळ्या गोष्टींमध्ये दत्ता दळवी यांच्याबद्दलही अनेक कुरबुरी या आपल्याला ऐकायला येत होत्या आणि याही आधी आपण त्या ऐकलेल्या आहेत. पण या कुरबुरींसहित किंवा त्यांच्या तक्रारी आणि गरजांसहित eknath shinde यांनी त्यांना आ गले लग जा अशा पद्धतीचा एक मेसेज पाठवलेला आहे आणि त्यामुळे लवकरच दत्ता दळवी हे शिंदेंच्या शिवसेनेत दाखल होऊन शिवसेना प्रमुखांचा भगवा खांद्यावर घेतील असं त्यांच्या काही निकटवर्तीयांकडून सांगितलं जात आहे. आपण दत्ता दळवींना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तो संपर्क होऊ शकला नाही, पण माझी बातमी ही अगदी कन्फर्म आहे, दत्ता दळवी लवकरच ठाकरेंना सोडून शिंदेंकडे जाणार आहेत. मी ज्या दुसऱ्या महापौरांचा उल्लेख केला त्यांना सुद्धा आता तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागतोय, विशेषतः वेगवेगळ्या एजन्सीचा आणि मतदारसंघांमध्ये न होणाऱ्या कामांचा. ही सगळी जी काही माजी नगरसेवक मंडळी आहेत त्यांना जर निवडणूक लढायची असेल आणि सतत प्रवाहात राहायचं असेल, परिसरातली किंवा त्यांच्या त्यांच्या प्रभागातली आणि भागातली कामं व्हायची असेल तर त्यांना सरकारमधल्या मुख्यधारेमध्ये स्वतःला सामावून घ्यावं लागेल. हा त्यांचा आता नाईलाज झालेला आहे. ठाकरे पितापुत्र लक्ष द्यायला तयार नाहीयेत. दिशा सालियनचं प्रकरण आणि ते भूत हे आदित्य ठाकरेंच्या मानेवरून उतरायला तयार नाहीये. अशा वेळेला शिवसैनिकांची होणारी कोंडी ही फोडण्यासाठी eknath shinde हे तयार बसलेले आहेत आणि त्यामुळे आतापर्यंत त्यांच्याकडे जाणाऱ्या नगरसेवकांची किंवा जे रेडीमेड उमेदवार आहेत यांची संख्या साठच्या आसपास झालेली आहे आणि त्यामुळे ही संख्या येत्या काही काळामध्ये जवळपास नव्वद ते शंभरच्या घरात घेऊन जाण्याचा प्रयत्न हा eknath shinde यांचा आहे. दत्ता दळवी हे त्या प्रयत्नातलं आणखी एक पुढचं पाऊल आहे.
दत्ता दळवी यांना शिवसेनेनं भरभरून दिलं, शिवसेना प्रमुखांनी भरभरून आशीर्वाद दिले, पण आता विभागामध्ये आणि संघटनेमध्ये त्यांची होणारी मुस्कटदाबी आणि त्यांच्या बरोबरच्या लोकांना मिळालेले पुढे चाल हे त्यांना आता अस्वस्थ होते आणि त्यामुळेच दत्ता दळवींनी हा निर्णय घेतल्याचं त्यांचे समर्थक सांगतायत. मुंबईसह अगदी तळ कोकणामध्ये प्रभाव असलेले दत्ता दळवी हे जर एकनाथ शिंदेच्या हाती लागले तर त्यांची संख्या एकने वाढू शकते आणि त्याचबरोबर जर कोकणी मतदारसंघांमध्ये दत्ता दळवी यांना वापरण्यात आलं किंवा उपयोगात आणण्यात आलं तर त्याचा प्रभाव पडू शकतो, अशी इतकी पुण्याई किंवा इतकी कामगिरी दत्ता दळवींनी याआधीच्या काळात केलेली आहे. ते काही प्रकरणात वादग्रस्तही ठरले, काही प्रकरणात ते ठाकरेंच्या अवकृपेला कारणीभूतही ठरले, पण आता तेच दत्ता दळवी एकनाथ शिंदेंसाठी मदतगार साबित होतील किंवा स उपयुक्त साबित होतील असं काहींना वाटतंय. दत्ता दळवी यांच्याबरोबर जाणाऱ्या दुसऱ्या महापौरांचं नावही मी आपल्याला लवकरच सांगणार आहे. प्रश्न फक्त इतकाच आहे की त्यांनी जाण्याचा घेतलेला निर्णय हा दुसऱ्या बाजूने आपल्याला कन्फर्म करून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत आपल्याला ते कन्फर्म होत नाही तोपर्यंत मला ते तुम्हाला सांगता येणार नाहीये. पण ठाकरेंच्या सेनेला लागलेली गळती हे थांबण्याचं नाव घेत नाहीये, पण त्यासाठी स्वतः ठाकरेच जबाबदार असल्याचं काही तळाचे शिवसैनिक सांगतायत. आपल्याला काय वाटतं, ठाकरेंच्या शिवसेनेला लागलेल्या गळतीला कोण कारणीभूत आहे? काही मोजक्या नेत्यांचा अपवाद वगळला आणि बाहेरून आलेले जे काही लाळगोटे खुशमस्करे आहेत त्यांनी ठाकरेंना घेरत आपला डाव साधलाय का? आणि त्यामुळेच शिवसेना प्रमुखांची मातोश्रीतली शिवसेना ही गलितगात्र होते का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना टिकली पाहिजे असं समजणारा एक खूप मोठा वर्ग आहे, त्या वर्गाचं आपण स्वागतच करायला हवं, पण त्यासाठी स्वतः ठाकरेंनीही तितक्याच त्वेषानं मैदानात उतरायला हवं. ठाकरे तसे उतरत नाहीयेत किंवा त्यांना उतरायचं नाहीये. काय आहे आपली प्रतिक्रिया आम्हाला आवर्जून कळवा. आपण कळवलेल्या प्रतिक्रियेवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.